श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं येथील दत्त मंदिरात कृष्णा नदीचं पाणी शिरलं असून आज दुपारी तीन वाजता चालू सालातील तिसरा दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. आज श्रावण सोमवार आणि गोकुळाष्टमीचा दुर्मिळ योग साधून भाविकांनी कृष्णेच्या पाण्यात स्नान करून दक्षिणद्वार सोहळ्याचा लाभ घेतला. गेल्या आठवड्यात पावसाचा जोर कमी झाल्यामुळं कृष्णा नदीपात्रातील पाण्याची पातळी कमी झाली होती. मात्र गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर वाढल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत सुद्धा मोठी वाढ झाली आहे. कृष्णा नदीतील पाण्याची पातळी पुन्हा वाढल्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथल्या दत्त मंदिरात तिसऱ्यांदा कृष्णेचं पाणी शिरलंय. त्यामुळे आज सोमवारी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास या मोसमातील तिसरा दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त मंदिर पूर्वाभिमुख आहे. कृष्णाबाईचं पाणी उत्तरद्वारातून प्रवेश करून श्रींच्या चरणकमळाला स्पर्श करून दक्षिणद्वारातून बाहेर पडतं. त्याचा चढता दक्षिणद्वार सोहळा म्हणतात. या पाण्यामध्ये भाविक स्नान करतात आणि यामुळे सर्व रोग पाप मुक्त होऊन पुण्य लाभतं अशी श्रद्धा आहे. आज हिंदू पंचांगातील पवित्र मानला जाणारा श्रावण महिन्यातील सोमवार आणि गोकुळाष्टमी हा दुर्मिळ योगायोग साधून भाविकांनी कृष्णेच्या पाण्यात स्नान केलं. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी दत्तदेव संस्थांकडून उत्तम प्रकारे सोय केली. दरम्यान भाविकांच्या दर्शनासाठी श्रींची उत्सवमूर्ती नारायणस्वामी मंदिराच्या वरील बाजूस ठेवण्यात आली आहे. पुराचं पाणी वाढत असल्यानं मंदिर प्रशासनानं दक्षता घेऊन सुरक्षा वाढवली आहे. दरम्यान मंदिर परिसरातील सर्व साहित्य कर्मचारी व सेवेकरी वर्गानं सुरक्षित स्थळी हलवलं असल्याची माहिती वैभव पुजारी व सचिव संजय उर्फ सोनू पुजारी यांनी दिली. मुख्य मंदिरात नदीचं पाणी असल्यानं श्रींची उत्सवमूर्ती दर्शनासाठी श्री स्वामीनारायण महाराज मंदिरात ठेवण्यात आली आहे व तेथे नित्योपचार पूजा चालू आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.